शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
कारवाडी जिल्हा परिषद शाळेला शिक्षक, कारवाडी जिल्हा परिषद शाळेला शिक्षक.
ढिसाळ कारभार असणाऱ्या प्रशासन विभागाचा ढिसाळ कारभार असणाऱ्या प्रशासन विभागाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
कारवाडी शाळेत शिक्षक मिळत नाही आहे, एकच शिक्षक आहे. किती वर्ष झाले किती वर्ष झाले कोरोनापासून असंच चालू आहे. शिक्षक मिळावं म्हणून आम्ही खूप वेळा येऊन गेलो, पण ते शिक्षक देत नाही. खूप भांडणं केले, पण ते तरी शिक्षक देत नाही आहे. त्यांना काही सांगा पहिलं शिक्षक द्यायला, तर आम्ही मान्य करू.
आम्हाला शिक्षक मिळत नाही. किती प्रयत्न केले आम्ही, दरवेळेस दरवेळेस यायचो, पण तरी आम्हाला कोणी शिक्षक देत नाही. शिक्षक दिलाच पाहिजे ना आम्हाला, त्या त्याशिवाय आम्ही जाणार नाही. शिक्षक दिला तरच आम्ही इथून जाऊ आणि जर शिक्षक नाही दिला तर आम्ही ह्याच दरवाजावर बसून राहू.
आमच्या कारवाडीला शिक्षक मिळायला पाहिजे. आमची एक मॅडम चौथी सगळ्या वर्गांना शिकवत आहे.
आमच्या कारवाडी शाळेला शिक्षक मिळायलाच पाहिजे.
आज या ठिकाणी akole पंचायत समितीच्या जे काही गेट आहे, दरवाजा आहे आतमध्ये घुसण्याचा, त्या दरवाजामध्ये आमचे सर्व कारवाडी येथील पालक, सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि त्या कारवाडीमध्ये जिल्हा परिषदे शाळेमध्ये शिकणारे सगळे चिमुकले विद्यार्थी या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहे. याचं कारण असं आहे, गेले दोन वर्षापासून कारवाडी जिल्हा परिषद शाळेला एकच शिक्षक आहे. त्या ठिकाणी पंचवीस सव्वीस सत्तावीसचा पट असून देखील आपल्या अकोल्याच्या शिक्षण विभागाने दोन वर्षापासून तिथं एक शिक्षकी शाळा या ठिकाणी पहिली ते चारपर्यंत चालू आहे. परंतु दोन वर्षापासून या ठिकाणी सर्वपक्षीय कारखाना रोडचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्याबरोबर मी सुद्धा दोन वेळेत या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्याकडे आलो होतो. त्यांनी मान्य केले, मी चार आठ दिवसात काहीतरी व्यवस्था करतो, एक शिक्षक देतो. परंतु दोन वर्षापासून त्यांनी आजपर्यंतसुद्धा शिक्षक दिला नाही आणि पर्यायाने आता जूनमध्ये शाळा सुरू झाल्या. अनेक पालकांच्या लक्षात आलं, दोन वर्षे जर ह्या शाळेमध्ये शिकवण्यासाठी शिक्षकच नाही तर आपली मुलं त्या शाळेमध्ये कशासाठी घालायचे. मग अनेक पालकांनी त्यांना पर्याय शोधला, विविध ठिकाणी त्या मुलांना त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि ह्या शाळेचा पट अत्यंत कमी झालेला आहे. याला जबाबदार हा आपल्या अकोला तालुक्यातील शिक्षण विभाग आहे. मग एका बाजूला राज्य सरकार असं सांगते की जिल्हा परिषद मराठी विभागाच्या ज्या शाळा आहे त्याच व्यवस्थित चालल्या पाहिजे, त्या टिकल्या पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला हा शिक्षण विभाग मुलांना शिक्षण शिकवण्यासाठी त्या ठिकाणी शिक्षक देत नाही. म्हणजे ही हा विरोधाभास सध्या महाराष्ट्र सरकारच्या आणि शिक्षण विभागाच्या वतीने चालू आहे. आणि म्हणून ह्या मुलांचं भाव भावी जे काही आयुष्य आहे, ही मुलं भारताचे भावी नागरिक घडणार आहे, पण त्यांना जर त्या ठिकाणी शिक शिकायला शिक्षण घ्यायला तिथं जर शिक्षक नसेल त्या या मुलांचं आयुष्य वाया जाणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक महिला पालकसुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्या त्यांना काम असताना त्यांनी काम सोडून आपल्या पाल्याबरोबर या ठिकाणी आलेले. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी या शिक्षण विभागाला एक विनंती करतो की तातडीनं आजच्या आज तुम्ही तातडीनं त्या ठिकाणी जो शिक्षक देणार आहे त्याची ऑर्डर आमच्या हातात द्यावी, अन्यथा या ठिकाणी आम्ही आज हे गेटवर बसलेलो आहे. जर त्यांनी आम्हाला जर त्यांनी नकार दिला तर हे पंचायत समिती गेटला कुलूप ठोकून आम्ही या ठिकाणी कोणत्याही अधिकारी असू, कर्मचारी असू, कोणालाही आतमध्ये जाऊन देणार नाही, टाळे ठोकू आंदोलन या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून हा इशारा त्यांनी जर समजावा, जरी आमच्यावर त्यांना वाटलं आम्ही हे आंदोलन कायदे हातात घेऊन करतोय तर आमच्यावर प्रशासनाने त्यांना वाटेल त्या पद्धतीने गुन्हे दाखल करावे. आम्ही त्या केसेसला सामोरं जायला तयार आहे. कारण जर आमची जी लहान लहान मुलं जर त्यांना शिक्षण मिळणार नसेल तर आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी आम्ही त्याला घाबरणार नाही. परंतु आज या ठिकाणी या शाळेला शिक्षक घेतल्याशिवाय या ठिकाणी बसलेले सर्व पालक, सगळ्या महिला मंडळी आणि हे लहान लहान चिमुकले या ठिकाणी जाणार नाही असा इशारा ह्या मी प्रशासनाला देतो. माझे दोन शब्द संपवतो.
पासून शाळा बंद आहे. आम्ही शक शिक्षक मागू मागू थकलो, चकरा मारू मारू थकलो, निवेदन देऊ देऊ थकलो, तरी आम्हाला काही शिक्षक मिळाला नाही. त्याच्यामुळं आता आम्ही ना हे आंदोलन स्वीकारलं.
आमचं काहीच म्हणणं नाही, आम्हाला फक्त आज शिक्षक द्यावा. आम्ही उठायला तयार आहे. दोन वर्ष झाले आमच्या मुलांचे हाल चालले आहेत. एक शिक्षक आहे, चार वर्ग म- शिक्षक चालू शकत नाही आहे. आम्हाला बाकी काहीच म्हणायचं नाही, आम्हाला फक्त शिक्षक द्यावा, आम्ही इथून जायला तयार आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.